श्रावण महिन्यात आपण शिवपूजा करतो, मात्र शिवपूजेसोबतच सौभाग्यवती स्त्रियांनी ही 5 कामे नक्की करा. यामुळे घरातून दरिद्रता आणि गरिबी निघून जाते आणि आपले अखंड सौभाग्य आपल्याला लागते. असे मानले जाते की भगवान शिवशंकरांची पूजा शक्तीविना अपूर्ण असते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात आपण माता पार्वतीची, देवी दुर्गेची पूजासुद्धा नक्की करावी. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या भूलोकावरती अमृत वर्षाव होत असतो आणि म्हणूनच या महिन्यात केलेली पूजा ही अत्यंत सफल बनते. सौभाग्यवती स्त्रियांनी ही 5 कामे केल्याने या स्त्रियांना अखंड सौभाग्य तर प्राप्त होतेच, शिवाय घराची समृद्धी बरकत येते. जाणून घेऊयात की ही 5 कामे नेमकी कोणती आहेत. त्यातले पहिले काम, श्रावण महिन्यातील मंगळवारी किंवा बुधवारी किंवा ज्या महिलांना दररोज शक्य असेल त्यांनी दररोज गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण कराव्यात. जर 21 दुर्वा अर्पण करणे शक्य नसेल तर आपण 4 ते 5 दुर्वासुद्धा भगवान गणपतींना अर्पण करू शकता. भगवान गणेश हे प्रथमेश आहेत, प्रथम पूज्य आहेत. कोणत्याही कार्याचा आरंभ त्यांच्याशिवाय होत नाही आणि त्यांच्यासोबत रिद्धी सिद्धीसुद्धा वास करतात. आणि म्हणून घरातून गरिबी दरिद्रता हद्दपार करण्यासाठी आपण हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने वायफळ खर्चसुद्धा होत नाही. 64 कलांचे अधिपती असणारे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. घरात जर मोठे आजारपण असेल, घरात दुखापती असतील तर आपण तरीसुद्धा हा उपाय करू शकता. कार्य नंबर 2, या श्रावण महिन्यामध्ये आपण माता गौरीची मनोभावे, माता पार्वतीची मनोभावे पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे थोडेसे सिंदूर मातेला अर्पण करा आणि हेच पिवळे सिंदूर आपण स्वतःच्या मांगेमध्ये सुद्धा थोडेसे भरा. जसं आपण सिंदूर लावतो तसाच थोडासा हा सिंदूर आपण मांगेमध्ये भरा. यामुळे आपले जे वैवाहिक जीवन आहे ते सुखी बनते. माता गौरीच्या आशीर्वादाने अखंड सौभाग्याचे वरदान सुद्धा आपल्याला प्राप्त होते. कार्य नंबर 3, या श्रावण महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची आपण स्वतःला सवय लावा आणि आपली देवपूजा ही सूर्य उगवण्यापूर्वी होईल याची काळजी घ्या. मन प्रसन्न ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. ज्या प्रकारे मातेचे रूप आहे त्या समान आपण सुंदर दिसण्यासाठी प्रयत्न करा. यामुळे घरातील वातावरण सुखद बनते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. उपाय नंबर 4, आपण या श्रावण महिन्यात सौभाग्य अलंकार माता गौरीला नक्की अर्पण करा. यासाठी आपण ज्या दिवशी प्रदोष आहे त्या दिवसाची निवड करा. सोबतच आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असणाऱ्या महिलेला सुद्धा आपण हे सौभाग्याचं लेणं देऊ करा. ती महिला सौभाग्यवती असेल याची काळजी घ्या. त्या महिलेची आपण चरण स्पर्श करायचे आहे, त्यांच्या पाया पडायचे आहे. पाया पडताना आपल्या पदराने किंवा जर तुम्ही ओढणी घेत आहात त्या ओढणीच्या टोकाने त्या ज्येष्ठ महिलेच्या अंगठ्यांना स्पर्श करा आणि त्या महिलेला आपल्या डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद देण्यास सांगा. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. आणि पाचवी आणि शेवटची गोष्ट सांगण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. सोबतच कमेंट्समध्ये आपल्या महादेवांचे नाव लिहायला विसरू नका. हर हर महादेव लिहू शकता, ओम नमः शिवाय लिहू शकता, भगवान शंकर लिहू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला देखील विसरू नका, जेणेकरून या श्रावण महिन्यातील सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. सौभाग्यवती स्त्रियांनी जे करायचे पाचवे काम ते म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करणे. हिरवा रंग हा सुख आणि सौभाग्याचे प्रतीक आहे आणि म्हणून सौभाग्यवती स्त्रियांनी या श्रावण महिन्यात आपल्या हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच परिधान करा. सोबतच त्या मेहंदीसुद्धा लावू शकतात. अशा प्रकारे ही 5 कार्ये सौभाग्यवती स्त्रियांनी नक्की करावीत आणि माता गौरीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्यावा, तसेच महादेवांचा देखील आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान प्राप्त होईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत आणखी माहिती घेऊन. धन्यवाद. ओम नमः शिवाय.